पैसे चाळीस.
किती फेरी भेटल्या? कोणला विकल्यास?
त्या काकू ना साडेतीनशे.
कितीला विकल्यास? साडेतीनशे रुपयाला चाळीस फेरी विकल्यास जिताड्यांची पिल्ला.
हो.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आलोय आपण ते म्हणजे खुबे पकडायला. मित्रांनो शंकूसारखे ते खुबे असतात, तुम्हाला पण माहिती असतील, पण तुम्हाला आज मी ते दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करीन. तर मित्रांनो खूप इंटरेस्टिंग ही व्हिडिओ होणार आहे, नो स्किप करता बघा मित्रांनो आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा चॅनलला, त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला मित्रांनो तर डायरेक्ट आपण खुबे पकडायला जाऊ. मित्रांनो आज आपल्यासोबत आहेत मोन्या, आर्यन, छोट्या, रोनित, आयुष आणि सनी. तर मित्रांनो आता आपण करू सुरुवात व्हिडिओला, बघूया किती आपल्याला खुबे भेटतात. तर जाऊया डायरेक्ट खुबे शोधायला, चला. तर मित्रांनो आपण बादलीमध्ये खुबे ठेवणार आहोत, तर जाऊया. या हा स्पॉट आहे आपला, हा एवढा पूर्ण एरिया आहे, या एरियामध्ये आपण खुबे पकडू. चला आता जाऊया, सुरुवात करूया व्हिडिओ. चला
बघा मित्रांनो, पहिलाच खुबा भेटलेला आहे.
पहिलाच खुबा भेटलाय, तर बघूया पुढे. मित्रांनो आता चालले आपली पब्लिक, उतरले खाली खुबे शोधायला, तर जाऊया या लवकर.
मित्रांनो, हा बघा पहिलाच खुबा भेटला आहे.
हा बघा, हा बघा, हा बघा.
हा बघा एक. आज आलोय तर काम पच्चीस करून जाणार.
हे बघा किती भेटले, हे बघा
एक हा बघा एक भेटलेला आहे.
हे बघा किती भेटले.
आले तर काम पच्चीस करा.
चार पाच भेटले.
हा बघा एक भेटलेला आहे आपल्याला.
मित्रांनो भरतीचा पाणी आलता इथे, त्यामुळे आम्ही थांबलेलो, वीस मिनिटं वेट केला. त्यानंतर आम्ही केली शोधायला सुरुवात आणि बघा पटापट भेटतात आपल्याला.
हा बघा मित्रांनो, हे बघा दोन भेटलेले आहेत, तीन भेटलेले आहे मित्रांनो.
हे बघा, हे बघा भेटलेत, सुरुवात चांगली आले.
हे बघा दोन. हे बघा एक.
हे बघा दोन याला भेटलाय, रोनितला एक भेटलाय. हा बघा, हा बघा आज पूर्ण आपण बादली भरूनच जाऊ.
हा बघा एक
मोन्यानेच एक शोधलाय, टाकून घ्या बादलीमध्ये. हे बघा सगळे बघा कसे शोधतात सर्व. रोनित तिकडे आहे, आयुष तिकडे आहे, सर्व शोधत आहेत. खुब्यांची तपासणी चालली इथे.
मच्छर खूप आहे.
सावकाश सावकाश आहे.
मागे
चला, समोर व्हिडिओ नीट घे. कशी काय धरते? किती भेटले? हे बघा पाच भेटले, पाच पाच भेटले. आणि छोटमनी बघा किती पकडले ते बघा, हे बघा किती शोधून काढले पटकन. छोटम ऑन फायर आहे. छोटमला तोड नाही सध्या तरी, छोटा राडा करते. हे बघा, हे बघा सनीने पण आणले शोधून. हे बघा चार आणले.
राहिला होता तिकडे.
मोन्याने एक तिकडे शिल्लक होता तो आणला शोधून. हे बघा, हे बघा कुठे घुसतात आता. खुब्यांची तपासणी बघा काय आहे चालू. मित्रांनो आम्ही याला खुबा बोलतो, तुम्ही काय बोलता नक्की कमेंट करून सांगा. हे बघा चार आहेत अख्ख्यामध्ये. छोटमने बॉल पण आणलेला, कारण तो गावात खेळत होता, त्याला तिथूनच आम्ही उचलून आणलाय. तो बोलला मी पण येतोय, त्याला नाराज तर नाही करू शकत, त्यामुळे त्याला पण आणलाय आम्ही.
हे बघ खूप मोठा आहे बघ. मोठा खूप.
बघा मोठा खुबा एक छोटा खुबा. आणि मच्छर भरपूर आहे मित्रांनो, मच्छर तर खूपच त्रास देते आल्यापासून. तर आम्ही तिथे बसलेलो तिथे पण भरपूर मच्छर होता. आणि हा बघा एक छोटमने परत शोधून काढलाय खुबा. छोटमचा काय आज नाद नाही. तो बघा, तो बघा झाडा बिडांमधून तो काढतोय. काम पचास. तिकडे आयुषने पण काढलाय.
बघा सहा भेटले.
मोन्या किती भेटले?
आठ नऊ
नऊ.
हे सहा.
हे बघा सहा आणले डायरेक्ट, सहा. बघा हे बघा किती झाले बादलीमध्ये, भरपूर झाले बादलीमध्ये. हे बघा हे छोटमने चार आणले पटकन. छोटमचा स्पीड डेंजर आहे. आणि सर्व ठिकाणी पसरलेत आपले मित्र बघा. त्या साईडला मोन्या <laughs> मच्छरांची देखभाल करताना.
आणि या साईडला पूर्ण मंडळी आतमध्ये घुसून शोधतोय. खुब्यांची चांगलीच आज शोधकाम चालू आहे. आतमध्ये घुसले पूर्ण पब्लिक आपली. हा बघा छोटमने तिकडून पण शोधून आणला एक, ठेवून घ्या. तिकडे पूर्ण घुसलोय आतमध्ये मित्रांनो, कोठ्यांमध्ये घुसलोय. आताच भरती आलती, भरतीचा पाणी पूर्ण गेला खाली. त्यानंतर आम्ही केली सुरुवात शोधायला. तुमचा काय प्लॅन आहे? ते पाण्यातून काढले शोधून? अरे भारी एक्सपिरियन्स आहे बाबा तुम्हाला. पाण्यातून शोधून काढले, भर पाण्यातून. बघा हे बघा किती सनीने बघा किती काढलं.
हा बघ, हा बघ,
हे बघा किती आहेत खाली.
हे बघ इथे.
काम पच्चीस, काम पचास. मच्छरांनी भरपूर हैराण केलाय मित्रांनो. नुसती तक्रार येते मच्छराची, मच्छर खाते मच्छर खाते. छोटं मान फायर.
बेकार आहे भाई. मच्छराची झुंज
मोन्या काय सांगू शकतस तू, एवढे मच्छर येतात आज कसा वाटतंय?
खूपच. पहिल्यांदा बघितलं बाबा आपण मच्छर.
पहिल्यांदा एवढे मच्छर बघितले असं बोलतोय मोन्या.
खूपच चावतात सगळे.
आणि छोटम इकडे, छोटम इकडे, तुला काय वाटतंय आज? तू खुबे खुबे शोधायला आलास आणि मच्छर पण भरपूर आहे, तुला कसं वाटतंय आज? लाजतोय लाजतोय. हे बघा
बघा सात भेटलेले आहेत.
इथून एक आणलाय त्यांनी. हे बघा कसे शोधतात. पाणी पूर्ण गधूल केलाय आणि त्यामध्ये शोधतात.
मच्छर पण पहिल्यांदा एवढा मच्छर बघितला आयुष्यात.
दाखव. अर्धी अर्धी बादली झाली मित्रांनो, पटकन पाच ते दहा मिनिटात अर्धी बादली झाले. काम पचास. वेदांत पाटील, वेदांत पाटील उर्फ मोन्या.
एकदम काम पचास झालाय आपला. अजून भेट अजून भेटतील.
अजून भेटणारच शंभर टक्के. बादली भरून न्यायची आपल्याला.
उभे चाहिए आज छोट्या
छोटम किती भेटले? नऊ आणलेत त्यांनी शोधून.
मित्रांनो हे बघा बांधाच्या ज्या कांड्याच्या या साईडला आले आणि भरपूर इथे खुबे आहेत. अक्षरशः पटकन भेटून जातील आपल्याला, जास्त वेळ पण नाही लागणार. ते बघा हातामध्ये राहत नाही. आख्यामध्ये आण मोन्या, आख्यामध्ये ठेवून आण, त्याच्यात टाक, सर्व एकत्र कर आणि आण. इकडे रोनित, छोटम आणि मोन्या, आणि इकडे आयुष. आयुषने पण भरपूर आणलेत. मित्रांनो आपल्याला या खुब्यांची रेसिपी करायला ॲडजस्ट झाली तर आपण रेसिपी पण बनवू. तर बघू रेसिपी बनवायला भेटली आपल्याला तर नक्कीच रेसिपी बनवू आपण. कन्फर्म नाही
छोटे इकडे छोटे इकडे जाय.
पण आपल्याला ॲडजस्ट झाला, वेळ वगैरे भेटला तर आपण बनवू. ते बघा पूर्ण अख्खा भरत आलाय पूर्ण मित्रांनो. अख्ख्याचा जो झोत आहे ना खालचा तो पूर्ण भरत आलाय. तो बघा दाखव, हे बघा किती हा बघा पूर्ण झोत भरून आणलेला आहे. काम केलं आजचा पचास. मित्रांनो कधी टेस्ट नाही केला हा खुबा खाऊन, पण मित्रांनो आज आपण टेस्ट करू, बघू रेसिपी बनवायला भेटली तर रेसिपी बनवून दाखवेन तुम्हाला. पण खाणार एवढा आपण शंभर टक्के. बघा पूर्ण बादली भरत आली मित्रांनो, पूर्ण बादली भरत आले. आणि छोटम बघा कुठे घुसलाय, हा बघा कुठे घुसलाय, पूर्ण आतमध्ये घुसून त्यांनी आता किती आणलेस, दोन आणलेत, कारण तिथले आपले शोधून झालेत खूप पूर्ण. आणि इकडून सनी आलाय, सनीने पण पूर्ण हात भरून आणलेत. ते बघा बादली भरत आले पूर्ण. बादली इथेच राहू दे सध्या, आता बादली पूर्ण भरत आले. आख्याच्या झोतामध्ये आणू आपण, त्यानंतर आपण बादलीमध्ये ठेवू. हे बघा पब्लिक बघा. चला पुढे जाऊया.
तिकडे खूप आहे.
चला मग उतरा, चला. हे बघा इकडे पण आणलेत. हे बघा किती भेटले. काम पचास केलं आज मित्रांनो. पहिल्यांदाच आलेत ते माझ्यासोबत व्हिडिओमध्ये आणि मस्त कामगिरी करतात आतापर्यंत तरी. हे बघा किती शोधले पटापट रोनितने, सनीने. आलो मी खाली सटकन. हे बघा तर मित्रांनो बादली भरत आली आपली. आता आख्यामध्ये जेवढे राहतील तेवढे आपण घेऊ आणि त्यानंतर आपण जाऊ. हे बघा किती आणले छोटमने. हे बघा काम पचास, शंभर टक्के काम पचास.
काम पचास होईल आता आपला पूर्ण.
झाड झाड.
तो आतमध्ये आहे तो बघ.
छोट्या गाड्या
मित्रांनो भरपूर मेहनत घेतात आपली पोरं आज. हे बघा इकडे तिकडे सर्व ठिकाणी शोधतात. हा बघा मित्रांनो, जेव्हा आमच्याकडे वळगन येते तेव्हा या आम्ही या खाडीमध्ये वलगणीला येतो. ही बघा ही खाडी, आणि या खाडीमध्ये आम्ही येतो वलगणीला. पण यावर्षी मित्रांनो जास्त आम्हाला वळगन भेटली नाही, कारण पाऊस पाहिजे तसा पडला नाही, त्यामुळे आम्हाला जास्त वळगन भेटली नाही यावर्षी. पण मित्रांनो एक दोन वेळ भेटली आम्हाला चिमणी. तुमच्याकडे चिमणी बोलतात, चिमणी बोलतात की अजून ठिकाणी काही वेगळं बोलत असतील. पण आमच्याकडे चिमणी भेटली मित्रांनो एक दोन वेळा, पण गेल्या वर्षापेक्षा यावर्षी कमी भेटली. आणि मित्रांनो आतापर्यंत आपल्या पोरांची कामगिरी मस्त चालली, पूर्ण बादली भरली त्यांनी मित्रांनो शोधून, पूर्ण मेहनत मस्त झाली त्यांची, मेहनतीचा फल भेटलाय आज. आणि हे बघा अजूनपर्यंत शोधतात मित्र आपले सर्व, पूर्ण हा एरिया खालीच करून जाऊ आपण, परत यायला नको. हे बघा शोधतात, पाण्यामध्ये पण शोधतात, वरती पण शोधतात. आज केलंय काम पचास. छोट तू आतापर्यंत काय बोललाच नाही, काय बोलशील पब्लिकला आपले? लाईक करा, सबस्क्राईब करा, एवढं तरी बोल. नाही बोलू शकत कारण त्याला प्रेम झालाय, त्यामुळे तो आता इथे नाही बोलणार, तिच्याशीच फक्त बोलेल तो. प्रेमात पडलाय ना, आता मित्रांसोबत नाही बोलणार तो, आता फक्त त्याची जी गर्लफ्रेंड आहे तिच्याशीच बोलणार तो.
पोरी म्हणे हे बघ अजून भेटलेले आहे.
आणि हे बघा पटापट पटापट शोधतात. आणि आपल्या आता बादली भरेल, आता बस करा, आता आपण जाऊ आपल्या स्पॉटवर रिटर्न. आणि हे बघा इकडे हातपाय वगैरे धुवायची सुरुवात केली. नाही नाही नाही, पूर्ण अख्खा भरून भेटले ते बघा मोन्याकडे पूर्ण अख्खा भरलाय, पूर्ण अख्खा भरलाय, दाखवतो तुम्हाला. हा बघा मोन्या धुवून काढतोय, दाखव मोन्या किती भेटलेत. आय्या आय्या बाबा,
उचलत नाही एवढे, उचलत नाही, हालत खराब, उचलून हालत खराब,
उचलत नाही एवढे भेटलेत मित्रांनो, उचलून हारत खराब झाले. हे बघा हातपाय धुता येता इथे एक तरी पण अजून बादली भरून गेली आपल्या, अख्खा भरला तरी पण अजून शोधतात ते. आणि त्यांची आता प्लॅनिंग चालले की या खाडीमध्ये पोहायचा का. हा बघा त्यांनी तर एकाने सुरुवात केली पोहायची. अजून कोण कोण पोहतंय? पोहायला जा, पण पप्पांचा पण मार खा व्हिडिओ बघितल्यावर. आणि पप्पा व्हिडिओ बघणारच आपली शंभर टक्के, आणि मार पण तुम्ही खाणार एवढा पण शंभर टक्के आहे.
वाहन आहे, फुल वाहन आहे.
वंड असेल फुल. मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब करा.
एक नंबर बोलला.
एक नंबर बोलला.
आणि तू काय बोलशील आपल्या पब्लिकला?
आमच्या दादाच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.
आणि मोन्या तू काय बोलशील?
माझी हालत सध्या खराब आहे.
मोन्याच्या हालत सध्या खराब आहे. आख्या आका घेतला डोक्यावर, पूर्ण वाकून चालतोय तो. आता चला प्रत्येकाचा आता आपण मुलाखत घेऊ, बघूया आपण काय बोलतात ते. प्रत्येकाला आपण जवळ घेऊ आणि बघूया काय बोलतात ते.
बिचाऱ्यांची पेर घेऊन आणि काय समोर आमच्या दादाला लाईक आणि सबस्क्राईब करा.
मित्रांनो भाया काय बोलते बघूया. चला मित्रांनो मित्रांनो आता मागच्या आपल्या दोन ते तीन व्हिडिओ पडल्या मित्रांनो.
हा बघा मध्ये बघ.
पाच महिने आपला यूट्यूब चॅनल बंद होता, तरी पण त्यानंतर पण तुमचं तेवढंच प्रेम भेटलं. धन्यवाद मित्रांनो, तो तेवढाच प्रेम अजून तुमचा आपल्यावर आहे. तर असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन शंभर टक्के. चला जाऊया. आणि हा बघा चिखल बघा इथे, चिखलातून पूर्ण चालत जायला लागते. चला जाऊया. मित्रांनो आज कॅमेरा धरायला कोण नव्हता एवढा, त्यामुळे मी कॅमेरा पकडला. आणि हे आपली पोरं आपले सोबत पहिल्यांदा चालते, त्यामुळं मी कॅमेरा पकडला आणि त्यांना समोर ठेवले. त्यांनी शोधून काढले, पूर्ण मेहनत त्यांची आहे आज या व्हिडिओला. तर मित्रांनो जाऊया आता. तर मित्रांनो रेसिपी आपल्याला दाखवता आली तर नक्कीच दाखवेन. बघूया ॲडजस्ट होतोय का रेसिपी. जर ॲडजस्ट झाली तर नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर जाऊया आपण डायरेक्ट, आपण जिथं आलेलो त्या स्पॉटवर जाऊया. तर थांबलोय आम्ही उघडीवर जरा, कारण मच्छर पण भरपूर चावले आतमध्ये, सर्वांना त्रास झाला. हे बघा सर्वजण आता इथे थोडे रिलॅक्स होतात, त्यानंतर आपण निघू. आणि हे बघा याच्यात जिताडीची पेर पण आहे.
बेबी बारा मंडे.
ही बघा जिताडीची पेर पण आहे याच्यात, एकच भेटलाय मित्रांनो.
आलो जिताडा भेटला.
ही बघा आमची उघड. आणि आता आपली तीन पोरं पण येतात, छोटी छोटी आहेत पोरं, ते पण खाडीमध्ये गेलते मित्रांनो. बगोल्या ना चिंबोडी पकडायला आणि जिताड्यांची पेरी पकडायला, म्हणजे जिताड्यांची पिल्लं पकडायला. तर त्यांना पण बघू आपल्याला किती भेटलात त्यांना, तुम्हाला दाखवतो आता मी ते आल्यावर काय काय भेटलंय त्यांना. थांबा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि मित्रांनो हे बघा किती खुबे शोधून काढलेत आज आपले पब्लिकनी. ही बघा पूर्ण ही बादली भरले, प्लस आख्यामध्ये पण आहेत.
गाणी
आणि ते बघा तीन छोटी छोटी पोरं आलीत. मोन्याचा भाऊ पहिलाच आलाय, तो म्हणजे मोन्याचा भाऊ बिट्या. आता बघूया बिट्याने काय काय आणलंय पकडून. तो बघा कसं धाव देतोय बघा पटापट. मित्रांनो बघा एवढी छोटी मुलं आहेत तरी पण आता आताच सुरुवात केली त्यांनी खाडीमध्ये जायला. आणि पाठी कोण आहे, त्याचं नाव काय?
यश.
यश. पाठी यश आहे आणि धोनीत आहे ना सोबत. हा
आणला.
किती भेटले?
तर बिट्या तुला काय भेटला आज?
चाळीस पेन.
किती?
चाळीस.
इकडे इकडे किती भेटल्या?
चाळीस.
चाळीस. आणि विकल्यास कोणला?
मग त्या काकूना विकल्या चाळीस पेरी.
थांब थांब थांब. किती पेरी भेटल्या?
चाळीस.
कोणला विकल्यास?
त्या काकूना साडेतीनशे.
कितीला विकल्यास? साडेतीनशे रुपयाला चाळीस पेरी विकल्यास जिताड्यांची पिल्ला. आणि तुला किती भेटल्या? तुम्ही एकत्र होता दोघं? बरं आहे बरं आहे. म्हणजे यांना किती येतील? एकशे पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर रुपये दोघांना येतील. मस्त काम पचास केला आज. आणि धोनीत कुठे आहे?
पीस किती मोठा होता?
आणि बघा धोनीत पण इकडे आहे.
नाही विद्या तुला
धोनीत कुठे आहे? धोनीत लपला काय? धोनीत बघा आपण व्हिडिओ करतोय तर धोनीत येतच नाही. लपला की दमलाय, कारण चिखल पण खूप आहे इथे मित्रांनो.
सायकलवर येतो गावात.
आणि बादशाची आपल्या एंट्री झालेली आहे धोनीत उर्फ पदोली. बघूया तर धोनीचा पण आपण मुलाखत घेऊ. धोनीतला काय भेटलाय बघूया. त्यांनी वयाच्या पाचव्या वर्षी मित्रांनो झोलाची सुरुवात केली, म्हणजे खाडीमध्ये यायची सुरुवात. आणि बघा पगोल्या एका हातात आहेत, चिंबोरी पण पकडायला गेलता आणि पेरी पण पकडायला गेलता. बघूया धोनीतला काय भेटलाय. धोनीत चिंबोरी कुठे आहेत? हा हा बघा लाजते भरपूर लाज. हा कोणाला दिली चिंबोरी? दोनच भेटली. बेकार, दोनच भेटली मित्रांनो चिंबोरी. एवढ्या लांब येऊन पण दोनच भेटली मित्रांनो. आपल्या घराजवळ ना, आपल्याच गावातले आहेत ते मित्रांनो. आपल्या घराजवळ ना जवळजवळ दोन किलोमीटर आहे हा अंतर.
आता एक अजून एक.
एवढ्या अंतरावर ते चिखलामध्ये चालत आले आणि दोनच चिंबोरी भेटली त्याला.
मच्छी पण खूप आहे इथं.
तर चला जाऊया आपण, खुबे वगैरे घेऊ आपले आणि जाऊ, फोटोशूट वगैरे करू खुब्यांसोबत. आपल्या थंबीला पण टाकायला पाहिजे. चला जाऊया मित्रांनो. हे बघा बादलीच नाही उचलत, दोघांचा सपोर्ट लागतोय.
आणि ते जास्त झालं खराब.
आणि इकडे एकट्याची हालत खराब, कारण भरपूर आहेत आख्यामध्ये पण. हे बघा मागून, हे बघा किती आहे. आणि त्यांनी ते एकट्याने उचललेत, ते पण पाटणीवर. चला जाऊया. तर मित्रांनो बघा आजचे आपले खुबे आख्यामधले, हे आख्यामधले आहेत आणि इकडे बादली आहे, ती पण ओतून दाखव. हे बघा किती खुबे आहेत, जवळजवळ पंधरा किलो जास्त असतील मला तर वाटतं, पंधरा ते वीस किलो तरी असतील. हे बघा पूर्ण आपले पोरांची मेहनत आहे. हे बघा हातपाय धुतात.
तर मित्रांनो इथे करूया आपण व्हिडिओ एंड. रेसिपी नंतर आपण दाखवू, बघू ॲडजस्ट झाली तर दाखवू, नाहीतर मग आपण व्हिडिओ एंड करू. तर मित्रांनो आपल्याला आता रेसिपी दाखवायला भेटणार नाही, कारण घरी आपले माणसं नाहीत आता, त्यामुळे आता व्हिडिओ करते मित्रांनो एंड. आणि व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येऊ तुमच्यासाठी. तर मित्रांनो आपले मित्र काय बोलतात आपल्यासाठी बघूया.
दादाच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
मित्रांनो यांचं ऐका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये.